नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला श्रावण सोमवार व्रत करण्याची सोपी विधी सांगणार आहे. श्रावण मासात कठोर व्रत नियम पालन करणे शक्य नसल्यास काही सोप्या विधीद्वारे पुण्य कमवता येते. व्रत संकल्पनाची गरज नाही. 30 दिवस उपवास करणाऱ्यांनी संकल्प घेतला पाहिजे. प्रत्येक सोमवारी महादेवाचे ध्यान करून व्रत ठेवावे. संध्याकाळी व्रताचे पारायण करावे. एका जागी बसून सात्विक भोजन करावे. दिवसा फळांचे सेवन करू शकता. उपवास सोडण्यापूर्वी महादेवाला दुधाचे अभिषेक करणे उत्तम ठरेल. तामसिक आहाराचे त्याग करावे. टोमॅटो, वांगी खाणे टाळावेत. श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास करण्याचा महत्त्व आहे. प्रत्येक सोमवारी महादेवाला अभिषेक करून काळे तीळ वाहावे, परंतु संकल्प घेतले असल्यास पांढऱ्या तिळाने अभिषेक करावे. अशी करावी ही पूजा. नियमित पूजा करत असावी. गणपतीनंतर महादेवाची पूजा करावी. श्रावणातही हेच क्रम असू द्यावे. सर्वप्रथम गणपती, मग महादेव, नंतर दुर्गा देवी, यानंतर भगवान विष्णू व नंतर नवग्रह पूजन करावे. श्रावणात ओम नमः शिवाय जप करावा. 3, 7 किंवा 11 माळ जपाव्यात. प्रत्येक सोमवारी कोणती शिवमुठ व्हावी? दर सोमवारी शिवमुठ व्हावी. पहिल्या सोमवारी शिवमुठ तांदूळ व्हावे. दुसऱ्या सोमवारी शिवमुठ तीळ व्हावे. तिसऱ्या सोमवारी शिवमुठ मूग व्हावे. चौथ्या सोमवारी शिवमुठ जव व्हावे. पाचव्या सोमवारी शिवमुठ हरभरा व्हावे. लग्नानंतर श्रावण महिन्यात पहिले 5 वर्ष मंगळागौरीचे पूजन करावे. श्रावण महिन्यात श्री शिवलीलामृत 11वा अध्याय रोज वाचावा. जर शक्य नसेल तर तुम्ही दर सोमवारी सुद्धा हा अध्याय वाचू शकता.